नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीने वचन दिले तू मला ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला घेऊन येत आहे. या मालिकेच्या प्रोमोपासूनच चाहत्यांना उत्सुकता होती. लवकरच ही मालिका सुरू होणार आहे. वचन दिले तू मला मालिकेत अभिनेत्री अनुष्का सरकटे, इंद्रनील कामत मुख्य भूमिकेत झळकणार आहे. तर आई कुठे काय करते मध्ये अनिरुद्धची भूमिका साकारून घराघरात पोहोचलेले मिलिंद गवळी वचन दिले तू मला मालिकेत खलनायकाच्या भूमिकेत दिसणार आहे. मिलिंद गवळींपाठोपाठ आई कुठे काय करते मधील आणखी एका अभिनेत्याची या मालिकेमध्ये वर्णी लागली आहे. या मालिकेत आई कुठे काय करते मध्ये अभिषेकची भूमिका साकारलेला अभिनेता निरंजन कुलकर्णी दिसणार आहे. निरंजन या मालिकेत आदित्य जहागीरदार हे पात्र साकारणार आहे. व्हिडिओ शेअर करत निरंजनने ही गुड न्यूज चाहत्यांना दिली आहे. त्याच्या पोस्टवर कमेंट करत चाहते आणि सेलिब्रिटींनी निरंजनला शुभेच्छा दिल्या आहेत. विशेष म्हणजे निरंजन या मालिकेतही मिलिंद गवळींच्या मुलाच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यामुळे या बाप लेकाच्या जोडीला पुन्हा एकदा मालिका विश्वात पाहण्यासाठी त्यांचे चाहते प्रचंड आतुरतेने या मालिकेची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, तुम्ही वचन दिले तू मला ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का? कमेंट करून नक्की कळवा.